नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शहर उत्तर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांचा सलग पाचव्यांदा प्रचंड मताधिक्यानं विजय झाला. पत्रा तालीम परिसरातून विजयकुमार देशमुख यांच्यावर मतदानाचा वर्षाव झाला. या विजयासाठी मुख्य भूमिका बजावणारे पत्रा तालीम मंडळाचे आधारस्तंभ श्रीकांत घाडगे यांनी आणि त्यांच्या इतर समर्थकांनी विशेष परिश्रम घेतले आणि पत्रा तालमीमध्ये विजयाचा झेंडा फडकवला, असे उद्गार डॉक्टर किरण देशमुख यांनी काढले. शुक्रवारी श्रीकांत घाडगे यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त श्रीकांत घाडगे यांना प्रत्यक्ष भेटून, फोनवरून आणि सोशल मीडियावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी "श्रीकांत घाडगे, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है", भारतीय जनता पार्टीचा विजय असो, आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा विजय असो, अशा घोषणांनी पत्रा तालीम परिसर दणाणून सोडला होता. विधानसभेनंतर आता सर्वांनाच उत्सुकता आहे ती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची. यंदाच्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत श्रीकांत घाडगे यांना भाजपाकडून निश्चितच उमेदवारी दिली जाऊ शकते. आमदार विजयकुमार देशमुख श्रीकांत घाडगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीकांत घाडगे यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी व्यासपीठावर खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, शिवाजी घाडगे, राजाराम दुधाळ, नागनाथ बन्ने, महेश गादेकर, नाना काळे, पुरुषोत्तम बर्डे, संतोष पवार, बापू धंगेकर, मनोज गादेकर, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, प्रशांत पाटील, उद्योजक प्रकाश ढवळे यांसह सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.